नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
शेठ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
साहेब, आज काटा रुतल्याशिवाय वाटा सापडत नाहीत आणि कृषीप्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणारे प्रगतशील शेतकरी असतील त्यांना नेहमीच काय खस्ता खावा लागतात, कारण त्यांना व्यवस्थित रस्ताच नसतो म्हणून त्यांना खस्ता खावा लागतात. आणि तुम्ही आता एक स्थानिक स्वराज्य संस्था बळकट करण्यासाठी एक निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहात आणि आज कातुरमळा या ठिकाणी तुम्ही आज उपस्थित आहात. मनीष शेठ भोगाडे असतील, तुम्ही असाल, कराळे पाटील असतील किंवा अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तर तुमचा हा जो प्रयास आहे गरिबीच्या मुळाशी जाऊन समाज कार्य करण्याचा, तर हा हेतू आणि हा मानस काय आहे तुमचा?
आपल्या पूर्व भागातील असेल, पश्चिम भागातील असेल, खऱ्या अर्थानं वाफगाव रेटवडी गटातील सर्व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर व्हाव्यात, सर्वांना ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या त्या गोष्टी मिळाव्यात, हाच आमचा मानस आहे.
बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातृभूमी तुमचा जन्म झालेला आहे. इकडे ह्या डोंगर माथ्यावरती शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या तुम्हाला माहिती आहेत. तर तुमचं पहिलं पाऊल सर्वसामान्य गोरगरिबांच्या अडचण सोडवण्याचं काय असणार आहे?
तर खऱ्या अर्थानं आपल्या भागाला पाण्याची नेहमीच अडचण आहे. प्रत्येकजण सांगतो कळमोडीचं पाणी येईल, कळमोडीचं पाणी येईल. आता शेतकरी म्हणतात आमची कळ मोडली, परंतु एक वर्ष झालं आपल्या खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार, खऱ्या अर्थानं कामरेस कार्यसम्राट आमदार बाबाजी शेठ काळे यांनी या कामाचा जवळजवळ सत्तर टक्के काम आपल्या कागदपत्रातून पूर्ण केलेलं आहे. वर्षभरात ते दीड वर्षात शंभर टक्के आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून शेतीसाठी या पूर्व विभागाशी पाणी आणतील आणि त्या बाबाजी शेठ काळेंचं हात मजबूत करण्यासाठी खऱ्या अर्थानं वाफगाव रेटवडी गणातून एक उच्च शिक्षित महिला, एक उच्च शिक्षित भगिनी दीप्तीताई प्रसाद भोगाडे या झेडपीसाठी निवडणूक लढवत आहेत आणि मी वाफगाव गणातून ज्ञानेश्वर हनुमंत ढेरंगे आपल्या पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. आपण सर्वांनी या सर्वांना साथ देऊन बाबाजी शेठ काळेंचे खऱ्या अर्थाने हात बळकट करावे. आणि आज जो आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम करतोय, हे उद्घाटन जे झालेलं आहे ते दीप्तीताई भोगाडे आणि माऊली शेठ ढेरंगे आमच्या दोघांच्या माध्यमातून आम्ही हे रस्त्याचं काम, म्हणजे याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी पायपा देऊन, स्वतः जे सी बी देऊन, स्वतः ट्रॅक्टरची व्यवस्था करून सर्व शेतकऱ्यांची व्यवस्था या ठिकाणी पा जाण्या जाण्या येण्याच्या रस्त्याची त्यांना आजपर्यंत पन्नास वर्षापूर्वीपासून ही अडचण आहे आणि ती अडचण शेतकरी सहन करत होते, त्यांना तो त्रास होत होता. त्या त्रासातून आम्ही आमच्या खारीचा वाटा आमच्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यापुढे सुद्धा सगळ्यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर राहिले तर शेतकऱ्याला कुठेही काही कमी पडणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच घेऊ.
माऊली साहेब, तुम्ही आताच सांगितलं की विकासा सर्वांचं म्हणणे आहे. आता आपण ज्या व्यक्तीने काय केलेलं की ह्याच मळ्याचा यापूर्वी जो रस्ता केलेला आहे, कारण जी माणसं पायाने चालतात ती नक्की अंतर कापतात आणि जी माणसं डोक्याने चालतात निश्चित ध्येय गाठतात. शेतात काय पिकते त्यापेक्षा बाजारात काय विकलं जात आहे याचं महत्त्व ज्या व्यक्तिमत्वाला कळतंय तो माणूस जीवनात यशवंत आणि यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही आणि अभिमानाचा त्याग करणारा माणूस लोकांच्या प्रेमास पात्र झाल्याशिवाय राहत नाही. असे आपल्याकडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.